कशा आहात? मस्त मजेत ना? चला तर आज बनवायचा आहे व्हेज दालचा बरं का. आंबट चुका घेतला, एक भोपळा घेतला, दोन कांदे आणि ना टॅमॅटो घेतला एक, दोन चमचे मुगाची डाळ घेतली आणि एक चमचा ना तूर डाळ घेतली. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही डाळी कमी जास्तही करू शकता. मसुरीची डाळ घेऊ शक घ्यायची इथे, पण माझ्याकडे नव्हते म्हणून मी ह्या दोनच डाळी घेतल्या. कांदा टॅमॅटो चिरून घेतलेलं, डाळ स्वच्छ धुवून आहे ना त्याच्यामध्ये कांदा टॅमॅटो घालायचं, मीठ घालायचं, हळद घालायची आणि ना पाणी घालून एक पाच एक मिनटं ठेवायचं भिजत, खूप नाही ठेवायचं आणि कुकरला लावून घ्यायचं आहे आपल्याला. भोपळा मी अर्धाच घेतलेला आहे, तुम्ही पूर्णही घेऊ शकता. सगळी साल काढून घ्यायची, छान असं चिरून घ्यायचं, त्याच्यावरचं थोडंसं काढून घ्यायचं. खूप बारीक फोडी नाही करायच्या, खूप मोठ्या पण नाही ठेवायच्या. दालच्यात आहे ना खूप बारीक फोडी चांगल्या नाही लागत. तुम्ही सेम ह्याच पद्धतीने ना नॉनव्हेजचाही करू शकता. फक्त मटण शिजवून घ्यायचं आणि ते शिजवलेलं मटण आहे ते ह्या दालच्यामध्ये घालायचं. एवढीच प्रोसेस असते नॉनव्हेजच्या ह्याच्यामध्ये. डाळ आणि भोपळा मी कुकरला ना शिजवून घेतलेला आहे. इकडे ना मी चिंच ठेवली भिजत. चिंच आहे ना आपला कुकर होईपर्यंत चिंच भिजत ठेवायची. चिंचमुळे दालच्याला ना खूप छान टेस्ट येते. भाजी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि ना चिरून घ्यायची बारीक, कारण आंबट चुका जो आहे त्याने भाजीला खूप छान टेस्ट येते. दालच्याला आपल्या खूप छान टेस्ट येते आणि खायलाही खूप छान लागतो. बारीक असा चिरून घ्यायचा, खूप मोठा नाही ठेवायचा. मोठे दोन चमचे आहे ना पोहे खातो तो चमच्याने ना दोन चमचे जिरे भाजून घ्यायचे आपल्याला आणि त्याची पावडर करून घ्यायची मिक्सरमध्ये अशा पद्धतीने. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घेतली. आलं लसूण थोडंसं जास्त घ्यायचं, त्याच्यामुळे छान टेस्ट येते. कढई ठेवायची, तेल घालून घ्यायचं आणि आलं लसूणची पेस्ट केलेली ती घालायची. खूप झटपट होतो आणि खायला तर खूप छान लागतो, मला खूप आवडतो. आणि ना जे आपण चिरलेला आंबट चुका आहे तो घालून घ्यायचा. तुम्ही इथे मेथीही घालू शकता थोडीशी, थोडीशी, खूप नाही, पण आंबट चुका हा लागतोच दालच्यासाठी. छान असा शिजून घ्यायचा, लगेच पाच एक मिनटात तर शिजूनही जातो. असं बारीक झाल्याच्यानंतर तेल सुटलं ना समजायचं आपली भाजी शिजलेली आहे. इथे मसाल्यांमध्ये मी ना हळद घातली, थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली आहे, गोडा मसाला घातला आणि ना दालचा मसाला आणला होता मी, तो घालून घ्यायचा ह्याच्यामध्ये. थोडासा घरातला मसाला घातलेला आहे मी, कोल्हापुरी मसाला. बाकी जास्त मसाले घालायचे नाही. आणि हा दालचा मसाल्याचा मसाला आहे तो मी थोडासा एकच चमचा घातलेला आहे, छोटा एक चमचा मसाल्यातला जो आहे तो. आणि ना शिजवलेली डाळ जी आहे आपली ती घालून घ्यायची. इथे डाळ घातल्याच्या नंतर आहे ना आपल्याला भोपळा घालायचा आणि भोपळा घातल्याच्या नंतर आपण जी चिंच भिजत ठेवली होती ना, माझा कॅमेरा इथे बंद होता, ते पाणीही घालून घ्यायचं आणि छान उकळी घ्यायची. मीठ पाहायचं चवीप्रमाणे, कारण आपण डाळीत भोपळ्यामध्ये मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे खूप असं मीठ घालायचं नाही. टेस्ट करून पाहायचं आणि मगच मीठ घालायचं.
मीठ घातल्याच्या नंतर बारीक गॅसवर आहे ना उकळून द्यायचं आणि जिरा राईस करायचा कोलमचा, खूप छान लागतो त्याच्याबरोबर. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.